बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. नागरिकांमध्ये दिवसेंदिवस पर्यटनाचं प्रमाण वाढत चाललंय, त्यातून एक नवी अर्थव्यवस्था विकसित होत चालली आहे. त्यामुळे कोल्हापूरसह राज्यातील पर्यटन वाढीला चालना मिळावी यासाठी राज्य सरकारतर्फे नवनवीन प्रकल्प राबवले जातील. तसंच पालकमंत्र्यांची यादी येत्या 2 दिवसात जाहीर होईल अशी माहिती नूतन पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना दिली. राज्य मंत्रिमंडळाच्या खाते वाटपामध्ये नामदार शंभूराज देसाई यांना पर्यटन, खणीकर्म आणि माजी सैनिक कल्याण विभाग मंत्रालय मिळालंय. आज ते कोल्हापुरात आले असता त्यांनी कोल्हापूरसह राज्यातील पर्यटन वाढीसंबंधीचं धोरण जाहीर केलंय.
राज्यामध्ये पर्यटनाला खूप पोटेन्शियल आहे. आपण आता कोल्हापूरमध्ये आहोत, आपला कोल्हापूरचा विभाग बघाल, खाली कोकणातला विभाग बघाल, आमच्या सातारा जिल्ह्यातला महाबळेश्वर असेल, कास पठार असेल, कोयना नगर असेल, तापोळा असेल, ह्या सगळ्या परिसराचा अत्यंत चांगली. शेवटी कसं आहे, आता टुरिझमकडं लोक वळायला लागलेली आहेत आणि टुरिझमच्या माध्यमातून एक वेगळी इकॉनॉमी, वेगळी अर्थव्यवस्था त्याला गती देण्याचं काम निश्चितपणे आपल्याला करायचं आहे. मला का
मंत्रिपदाबरोबरच पालकमंत्रीपदाची अपेक्षा बाळगण्यात गैर काहीच नाही, त्यामुळे सर्व पालकमंत्र्यांची यादी येत्या 2 दिवसात जाहीर होईल असंही नामदार शंभूराज देसाई यांनी सांगितलं.
आम्ही निवडून आल्या आल्या जसे अधिकार माननीय शिंदे साहेबांनी दिले होते, मंत्री करायचे, खाते वाटायचे, तेच आमची एक लाईन, वन लाईन आमचं ठराव आहे, एक लाईनीचा ठराव आहे आमच्या शिवसेनेचा. आमच्या सगळ्यांच्या बाबतीतले निर्णय घेण्याचे अधिकार माननीय पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना आहे. त्यामुळे आता बघा, थोडंसं खाते वाटप झालं, विस्तार झाला, कालच अधिवेशन संपले दिवाळी. आता माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब, माननीय दादा कदाचित 2 दिवसामध्ये मुंबईमध्ये बसतील एकत्र आणि पालकमंत्र्यांचं सुद्धा वाटप होईल. आता आमच्या 3 पक्षांमध्ये मंत्रिपदावरनं नव्हती रसिकेस, खातेवाटपावरनं नव्हती आणि पालकमंत्रीपदावर सुद्धा नाही. हे बघा,
राज्यातील विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाची मोठ्या प्रमाणावर पिछेहाट झाली आहे. निवडणुकीतील पराभवाचं खापर महाविकास आघाडी एकमेकावरच फोडत आहे, यातून त्यांच्यात कमालीचा विस्कळीतपणा आलाय असंही शंभूराज देसाई यांनी स्पष्ट केलंय.
त्यांच्यात महाविकास आघाडीमध्ये आता की जे प्रचंड अपयश त्यांना मिळालं ह्या कालच्या विधानसभेच्या निवडणुकीत, त्यामुळे एकमेकाच्या माथ्यावर खापर फोडायचं काम त्यांच्या त्यांच्यामध्ये चाललंय. आता तुम्ही म्हणताय तसं उबाठाचे काही नेते म्हणतात आम्ही स्वतंत्र लढू, तर लगेच पवार गटाची राष्ट्रवादी म्हणते आमची पण वेगळं लढायची तयारी आहे. तिसऱ्या बाजूला काँग्रेस म्हणते त्यांचं त्यांना काय करायचं ते करू द्या. त्यामुळे आता कसं झालंय, त्यांच्यात एक वाक्यता नाही.
सभागृहामध्ये सुद्धा 50चा सुद्धा आकडा नाही त्यांचा आमदारांचा समोरच्या बाजूला, पण तरी सुद्धा त्यांच्यात एक वाक्यता नव्हती. त्या समोरच्या तीन विरोधी पक्षामध्ये एक पक्ष वेगळी भूमिका मांडायचा, दुसरा पक्ष वेगळी भूमिका मांडायचा. त्यामुळे आता महाविकास आघाडीला जे प्रचंड अपयश आलं विधानसभेच्या निवडणुकीला, त्याचं खापर एकमेकाच्या डोक्यावर फोडण्याचं काम चाललंय.
देसाई घराण्याचं पूर्वीपासूनच Kolhapur जिल्ह्याबरोबर जिव्हाळ्याचं नातं आहे. त्यामुळे Kolhapur जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण स्थानिक मंत्र्यांच्या माध्यमातून सक्रिय राहू, असं नामदार शंभूराज देसाई यांनी स्पष्ट केलंय.